एकीकडे सरकारनं शेतकऱ्यांना मदत देऊ केली असली तरी दुसरीकडे खासगी कंपन्या आणि बँकेचे मॅनेजर एकत्रितपणे कशा प्रकारे शेतकऱ्यांची लूट सुरू आहे याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या कर्मचाऱ्यांना लुटीचं धगधगतं वास्तव सोशल मीडियात मांडलंय. आपण पाहूयात काय सांगतोय हा बँक कर्मचारी.
शेतकऱ्यांची एवढी लूट चालू आहे की आता तुम्हाला सांगतो, बजाज अलियान्स कंपनीचं टायअप झालं महाराष्ट्र ग्रामीण बँकेसोबत आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेला एक टार्गेट दिलं बजाज अलियान्स कंपनीनं, का तर तुम्ही आम्हाला 3 लाखाचं बिझनेस द्यायचा, म्हणजे पॉलिसीज द्यायच्या. मग त्यांना तीन लाखाच्या पॉलिसीज दिल्यास काय होणार की तिथला मॅनेजर टूरसाठी फॉरेनला जाण्यासाठी एक क्वालिफाय ठरणार. मग यांनी काय केलं की शेतकऱ्याची जी काय शेतकऱ्याची फाईल आली असेल समजा 1 लाख रुपयाची, हां, तर काय करायचं, त्याला 20,000ची पॉलिसी घ्यायची. जर त्यानं नाही केलं तर हो काही अशा डुप्लिकेट सह्या करायला लावायच्या. हे मी स्वतःनं माझ्याकडे 10 फॉर्म केले ते डुप्लिकेट. हो काही ह्याच्यावर जी तुम्हाला साईन दिसती कस्टमरची, ही ती सगळं डुप्लिकेट आहे. हो का, कंपनीचं नाव इथं बजाज अलियान्स, सगळं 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 डुप्लिकेट चालू ती. आणि मी पुन्हा त्याची तक्रार प्रेरणा कल्याणीला केली, झोनल मॅनेजरला. तर झोनल मॅनेजर म्हणली काय, अरे लूटना है तो लूटने दो, मुझे क्या, मुझे बिजनेस से मतलब है, हम तो गुजरात वाले हैं, महाराष्ट्र के शेतकरी आत्महत्या करे तो करे, मुझे क्या.
दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लातूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं लातूरमध्ये आंदोलन केलंय. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांची लूट होत असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.